उद्या राज्यात चक्काजाम आंदोलन होणार. अंबड चौफुली इथं धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. जनतेला त्रास व्हावा हे आम्हाला पटत नाही, पण गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून धनगर जमातीवर ओला आणि सुका दुष्काळाचा मारा होत आहे: दीपक बोराडे. उद्या राज्यभर सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत शांततेत आणि जनतेला त्रास होणार नाही अशा पद्धतीनं रास्ता रोको आंदोलन करा, बोराडे यांचं धनगर समाजाला आवाहन. शाळकरी विद्यार्थी आणि रुग्णवाहिकांना वाट करून द्या, पण त्या व्यतिरिक्त एकाही गाडीचं चाक रस्त्यावर फिरू देऊ नका: दीपक बोराडे. ज्या ज्या जाती, धर्म आणि संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलाय त्यांनी उद्याच्या आंदोलनात सहभागी व्हावं: बोराडे. आज दिनांक तीस रोजी मंगळवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार उद्या राज्यात चक्काजाम आंदोलन होणार असल्याची माहिती जालन्यातील धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी जालन्यात दीपक बोराडे आमरण उपोषणाला बसलेत. मात्र अद्याप त्यांच्या मागण्या शासनानं मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे धनगर बांधव आक्रमक झाले असून उद्या राज्यभर रास्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. जनतेला त्रास व्हावा हे आम्हाला मान्य नाही, पण गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाजावर ओला आणि सुखा दुष्काळाचा मारा होतोय. त्यामुळे उद्या सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत शांततेत आंदोलन करा, असं आवाहन बोराडे यांनी धनगर समाजाला केलंय. शाळकरी विद्यार्थी आणि रुग्णवाहिकांना वाट करून द्यावी, पण इतर कोणत्याही गाडीचं चाक रस्त्यावर फिरू देऊ नका, असंही ते म्हणाले. तसेच ज्या ज्या जाती, धर्म आणि संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलाय त्यांनी उद्याच्या आंदोलनात सहभागी व्हावं, असं आवाहन बोराडे यांनी केलंय.
सकाळी अकरा वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत या तीन तासातच आपल्याला रास्ता रोको आणि चक्काजाम करायचा. आमच्या मायमावल्या, सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेंढरं घेऊन रस्त्यावर उतरा. कुणीही कायदा हातात घेणार नाही. कुठेही तोडफोड, जाळपोळ, कुणाला शिव्या देणे, चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये. तसं कुणी केलं तर त्याचं मी समर्थन करणार नाही. शिवाय रास्ता रोको सुद्धा ताकदीनं सकाळी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत ॲम्ब्युलन्स, दवाखान्याचे कारणं सोडून कुठल्याच कारणासाठी कुठल्याच वाहनाचा चक्का फिरू देऊ नका. एकदा दाखवा, ज्या पद्धतीनं चोवीस तारखेला अद्भुत, अविश्वसनीय आणि ऐतिहासिक इशारा मोर्चा आपण जालन्यात काढला, त्या पद्धतीनं एकदा महाराष्ट्राला, या सरकारला दाखवून द्या की आम्ही शांततेच्या मार्गानं रस्त्यावर आलो, शांततेच्या मार्गानं रस्ता अडवला आणि शांततेच्याच मार्गानं रस्ता मोकळा करतो.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण धनगराला आणि धनगर बांधवांना विनंती आहे, ज्या ज्या लोकांनी आम्हाला इथे येऊन पाठिंबा दिला, मग ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही संघटनेचे असो, तुम्हाला माहिती आहे तुमच्या भागातले ते लोक आहेत, आता त्यांना सोबत घ्या. कारण मलाही येऊन प्रत्येकजण म्हटलं, दीपक भाऊ आम्ही तुमच्या सोबत तन मन धनानं आणि प्रत्येक ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून कुठं तुमच्या पुढं उभे आहोत. आता ही त्यांच्याही परीक्षेची वेळ आहे की खरंच आमचा कुणी मतासाठी वापर करतंय का, आम्हाला चिवत्या बनवतंय. म्हणून उद्याच्या रास्ता रोकोमध्ये तुमचे मित्र असतील, तुमच्या परिसरातले लोक असतील, जे वेगळ्या पक्षाचे नेते असतील, विविध पक्ष संघटनेचे नेते असतील, त्यांना सांगा की आता हा आमचा शेवटचा रास्ता रोको आहे, त्यांना पण तुमच्यात सामील करून घ्या. परत एकदा सरकारला विनंती करतो की आपण जी आर काढणे, महामहिम राष्ट्रपतींना शिफारस पाठवणे या दोन गोष्टींच्या बाबतीतच आमच्याशी चर्चा होईल. या चर्चेसाठी आमचे लोक तिकडे येणार नाही. धनगर समाज बांधवांना अजून विनंती आहे, कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य कोणी करू नका आणि सकाळी अकरा ते दुपारी दोन म्हणजे किती तीन तास ना, या तीन तासातच चक्काजाम करायचा. या तीन तासात दवाखान्याच्या कारणाव्यतिरिक्त कुठलीही गाडी फिरू देऊ नका, रस्त्यावर बसा. इथं शाळेच्या मुलांना शाळेच्या गाडीला जाऊ द्या, त्यांना अडवू नका. आणि ज्यांना कुणाला असं वाटतंय की बाबा कुठं काही बोललं पाहिजे, इथंही बरेच लोक नाराज झाले, ज्यांना आम्ही इथं बोलू दिलं नाही, त्या सगळ्या लोकांनी उद्या चौकात भाषणं द्या आणि समाजाचं प्रबोधन करा. धन्यवाद.